तळोद्यातील ग्रामपंचायतींमध्ये उपसरपंच बदलाची चर्चा. तळोदा तालुक्यातील एकूण 55 ग्रामपंचायतींमध्ये आता राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. 16 ऑक्टोबर 2022 रोजी झालेल्या निवडणुकीनंतर बहुतांश ग्रामपंचायतींवर भारतीय जनता पक्षाने आपले वर्चस्व प्रस्थापित केले होते. आता या ग्रामपंचायतींचा अडीच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने उपसरपंच पदाच्या बदलाच्या चर्चांनी जोर धरला आहे. निवडणुकीच्या वेळी अनेक पॅनल प्रमुखांनी कार्यकर्त्यांना उपसरपंच पदासाठी आळीपाळीने संधी देण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार पहिल्या अडीच वर्षांसाठी काही जणांना हे पद भूषवण्याची संधी मिळाली. आता या पदाचा कार्यकाळ संपत आल्याने पुढील अडीच वर्षांसाठी इच्छुक असलेल्या सदस्यांमध्ये मोठी उत्सुकता आणि चलबिचल दिसून येत आहे. गावागावात याबाबत आतल्या आत जोरदार चर्चा सुरू असून ज्या सदस्यांना पहिल्या टप्प्यात संधी मिळाली होती ते आता ठरल्यानुसार आपल्या पदाचा राजीनामा देणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर दुसरीकडे ज्यांना संधी मिळण्याची अपेक्षा आहे त्यांनी मोर्चेबांधणी सुरू केल्याचं चित्र दिसत आहे. अनेक ठिकाणी पॅनल प्रमुख आणि प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये बैठका आणि चर्चांचे सत्र रंगले आहे. या बदलामुळे ग्रामपंचायतीच्या कामकाजात काय बदल होतो, विकास कामांना कशी गती मिळते, याकडे आता तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. उपसरपंच पदाच्या या बदलाच्या निमित्ताने ग्रामीण भागातील राजकीय वातावरण चांगलेच तापण्यास सुरुवात झाली आहे. आगामी काही दिवसात तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींमध्ये उपसरपंच पदासाठी नवीन चेहरे पाहायला मिळण्याची शक्यता आहे.